मुंबई मेट्रोमुळे लाईफ एकदम सॉर्टेड झाली. ओव्हरहेड, अंडरग्राऊंड मेट्रो, ऑल जबरदस्त.
सगळी देवाची कृपा आहे.
करेक्ट. म्हणूनच तर मी देवाभाऊंचे आभार मानतो, नाहीतर मुंबईच्या या भीषण गर्दीत कधीच गुदमरून मेलो असतो.
म्हणजे तुम्ही बोलताय काय, आमच्या साहेबांनी काय केलं नाही?
केलं ना, विरोध केला, अडथळे आणले, आरे कारशेडला जागा मिळू नये म्हणून खूप आंदोलने केली. त्यांच्यामुळे मेट्रोचं काम 3 वर्ष रखडलं, बजेट वाढलं, मुंबईकरांचे हलहल झाले. देवाभाऊ आले आणि त्यांनी बुलेटच्या गतीने कामे पूर्ण केली. AC local train सुरू केल्या, नवीन उड्डाण पूल, रस्ते चकाचक केले, सर्वत्र कनेक्टिव्हिटी वाढवली.
लाज वाटली पाहिजे.
कुणाला?
अहो मला स्वतःला 25 वर्ष झालं मी यांचा हेडा कारभार सहन करतोय. आता त्यांच्या भूलतापांना भुलणार नाही. मुंबई आता थांबणार नाही.
विकासाची दिसते गती, म्हणून विश्वासाची भाजपा महायुती. आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.